नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. प्रत्येक इयत्तेमधील भूगोल विषय आपण पाठ्यक्रमानुसार वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. इयत्ता सहावी, विषय भूगोल, पाठ क्रमांक सहा, महासागरांचे महत्त्व. पृथ्वीपृष्ठावरील सर्व जलभागांचा समावेश जलावरणात केला जातो. उदाहरणार्थ महासागर, समुद्र, नद्या, नाले, सरोवरे, जलाशय, भूजल इत्यादी. पृथ्वीवर उपलब्ध असलेल्या एकूण जलाच्या सुमारे सत्त्याण्णव पॉईंट सात टक्के जल महासागरात आहे. पृथ्वीवर पॅसिफिक, अटलांटिक, हिंदी, दक्षिण व आर्क्टिक असे एकूण पाच महासागर आहेत. पॅसिफिक महासागराचे क्षेत्रफळ सोळा कोटी बासष्ट लाख चाळीस हजार नऊशे सत्याहत्तर चौरस किलोमीटर इतके आहे. अटलांटिक महासागराचे क्षेत्रफळ आठ कोटी पासष्ट लाख सत्तावन्न हजार चारशे दोन चौरस किलोमीटर इतके आहे. हिंदी महासागराचे क्षेत्रफळ सात कोटी चौतीस लाख सव्वीस हजार एकशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर इतके आहे. दक्षिण महासागराचे क्षेत्रफळ दोन कोटी तीन लाख सत्तावीस हजार चौरस किलोमीटर आहे. आर्क्टिक महासागराचे क्षेत्रफळ एक कोटी बत्तीस लाख चोवीस हजार चारशे एकोणऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे. जमिनीवरील एकूण सजीवसृष्टीच्या कितीतरी पटीने जास्त सजीवसृष्टी जलावरणात राहते. जमिनीवरील सजीवसृष्टीपेक्षा जास्त विविधता जलावरणातील सजीवसृष्टीत आहे. महासागर, समुद्र किंवा सागर यांच्या पाण्यात क्षारांचे प्रमाण जास्त असते, कारण पाण्याचं सतत बाष्पीभवन होत असतं. पुढे बघूयात. सागरी जलात क्षारांचे प्रमाण जास्त असल्याने पाणी चवीला खारट लागते.
सर्व नद्या डोंगर व पर्वतांमधून वाहत जाऊन शेवटी महासागर किंवा समुद्राला मिळतात. नद्या पाण्याबरोबर झीज झालेला जमिनीचा गाळ, प्रवाहात आलेली झाडे झुडपे व मृतावशेष सोबत घेऊन महासागरांना मिळतात. पृथ्वीच्या अंतर्गत भागात हालचाली झाल्यास समुद्रतळाशी ज्वालामुखीचा उद्रेक होतो. ज्वालामुखीमुळे अनेक प्रकारची खनिजे, राख, क्षार व वायू पाण्यात मिसळतात. सूक्ष्म प्लवकांपासून ते महाकाय देवमासे अशा प्रकारचे अनेक जलचर महासागरात आढळतात. जलचर मृत झाल्यावर त्यांचे मृतावशेष महासागरात साचतात. मृतावशेषांचे विघटन होऊन त्यातून बाहेर पडणारी विविध खनिजे, क्षार इत्यादी महासागराच्या पाण्यात मिसळतात. पाण्याची क्षारता प्रत्येक ठिकाणी वेगळी असते. समुद्राची क्षारता दर हजारी या प्रमाणात सांगितली जाते. महासागराच्या पाण्याची क्षारता सर्वसाधारणपणे दर हजारी पस्तीस इतकी असते. मृत समुद्र हा जगातील सर्वात जास्त क्षारयुक्त जलाशय म्हणून ओळखला जातो. मृत समुद्राची क्षारता जवळपास दर हजारी तीनशे बत्तीस इतकी आहे. पुढे बघूयात. खाऱ्या पाण्यापासून आपल्याला मीठ मिळते. मीठ हे समुद्रकिनारी भागात मिठागरे तयार करून मिळविले जाते. मिठाचा आपल्या आहारात समावेश होतो. मिठाप्रमाणेच फॉस्फेट, सल्फेट, आयोडीन इत्यादी अनेक खनिजे समुद्रात असतात. महासागरातून मिळणाऱ्या माशांचे प्रमाण खूप जास्त असते. मासेमारी हा मानवाच्या प्राचीन व्यवसायांपैकी एक व्यवसाय आहे.
आहाराबरोबरच औषध निर्मिती, खत निर्मिती, संशोधन इत्यादीसाठी या जीवाचा वापर होतो. म्हणजेच माशांचा वापर औषध निर्मिती, खतनिर्मिती व संशोधन इत्यादीसाठी होतो. भारतामध्ये प्रामुख्याने कोळंबी, तिसरे, खेकडे, सुरमई, बांगडा, पापलेट, रावस इत्यादी समुद्रजीवांचा आहारात समावेश होतो. मानवी शरीराला आवश्यक असणाऱ्या काही महत्त्वाच्या जीवनसत्वांचा पुरवठा माशांच्या सेवनातून होतो. ज्या देशांना सागरी किनारा लाभला आहे व इतर व्यवसायांची कमतरता आहे, अशा देशातील लोकांचे जीवन पूर्णतः सागरावर अवलंबून असते. उदाहरणार्थ मालदीव, मॉरिशस, सेशल्स बेटे इत्यादी. विषुववृत्तीय प्रदेशात सूर्यकिरण लंबरूप पडतात, त्यामुळे या भागात जमीन व पाणी जास्त तापते. ध्रुवीय प्रदेशात जमीन व पाणी कमी तापते, कारण त्या ठिकाणी सूर्यकिरणे तिरपी पडतात. जमीन व पाण्याच्या तापमानातील फरकामुळे पृथ्वीच्या वातावरणातील हवा असमान तापते. परिणामी पृथ्वीवर वायुदाब पट्टे निर्माण होतात. वायुदाबातील फरकामुळे वारे वाहतात, त्यांना ग्रहीय वारे असे म्हणतात. ग्रहीय वाऱ्यांमुळे महासागरात पाण्याचे उष्ण किंवा शीत प्रवाह निर्माण होतात. उष्ण प्रवाह नेहमी थंड प्रदेशाकडे वाहतात, तर शीत प्रवाह नेहमी उष्ण प्रदेशाकडे वाहतात. उष्ण प्रदेशाकडे आलेले शीत प्रवाह तेथील किनारी भागाचे तापमान सौम्य करतात, तर थंड प्रदेशाकडे आलेले उष्ण प्रवाह तेथील किनारी भागाचे तापमान उबदार करतात.
महासागर हे जागतिक तापमानाचे नियंत्रक म्हणून ओळखले जातात. महासागराच्या प्रचंड विस्तारामुळे महासागरातील पाण्याची वाफ मोठ्या प्रमाणावर होते. बाष्पापासून पर्जन्य पडतो. महासागर हे पर्जन्याचे उगमस्थान आहेत. पर्जन्याचे पाणी नदी नाल्याद्वारे शेवटी महासागरालाच मिळते. पर्जन्यचक्राची सुरुवात व सांगता महासागरातच होते. पृथ्वीवरील विविध स्थानांच्या सरासरी कमाल व किमान तापमानात तफावत आढळते. किनारी प्रदेशात तापमान कमी तर समुद्रापासून दूर असलेल्या प्रदेशात तापमानातील तफावत जास्त असते. हवेतील बाष्प जमिनीतून निघालेली उष्णता शोषून घेते व साठवते. त्यामुळे किनारपट्टीच्या भागात तापमान सम राहते. सागर सानिध्य लाभलेल्या प्रदेशात हवामान सम असल्याने मानवी लोकसंख्येची घनता या भागात जास्त आढळते. संयुक्त अमिरातीमधील दुबई या शहरात खारे पाणी क्षारविरहित करून पिण्यायोग्य केले जाते. सागरी किनाऱ्यावर दलदलीच्या भागात, खाडी क्षेत्रात क्षारयुक्त मृदा व दमट हवामान असते. सागर किनारी दलदलीच्या भागात तिवरी किंवा खारफुटीची जंगले, सुंदरीची वने वाढतात. खारफुटीचे लाकूड तेलकट, हलके व टिकाऊ असते. इंधनासाठी व नाव तयार करण्यासाठी याचा उपयोग होतो. खारफुटीच्या वनांमुळे किनारी भागास महाकाय लाटांपासून संरक्षण मिळते. खारफुटीच्या वनांच्या प्रदेशात सागरी जैवविविधतेचे संरक्षण होते. खारफुटी वनांच्या शेजारी शहरे असल्यास या वनांना शहरांची फुफ्फुसे म्हणून ओळखले जाते.
महासागरातून खनिज तेल, नैसर्गिक वायू तसेच मोती, पोवळे, शंख, शिंपले, औषधी वनस्पती मिळतात. महासागरातून लोह, शिसे, cobalt, sodium, manganese, chromium, zinc इत्यादी खनिज पदार्थ मिळतात. महासागरामधून सर्वात स्वस्त वाहतुकीचा पर्याय उपलब्ध झालेला आहे. जलमार्गाने जहाजे, बोटी, नावा यातून मोठ्या प्रमाणात मालवाहतूक केली जाते. जलमार्गाने मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय व्यापार चालतो. सागर किनारा लाभलेल्या स्पेन, नॉर्वे, जपान इत्यादी देशांना सागरी वाहतुकीमुळे महत्त्व प्राप्त झाले आहे. सागरी प्रवाहानुसार जलवाहतूक केल्याने जहाजाचा वेग नैसर्गिकरित्या वाढून वेळेची व इंधनाची बचत होते. जलमार्गाने माल वाहून नेण्याची क्षमता इतर मार्गांच्या तुलनेत जास्त असते. अवजड वस्तूंची वाहतूक करण्यासाठी जलवाहतुकीचे पर्याय उपयोगात आणतात. उदाहरणार्थ कोळसा, कच्चे तेल, कच्चा माल, धातू खनिजे, अन्नधान्ये इत्यादी. पृथ्वीचा सुमारे सत्तर पॉईंट ऐंशी टक्के म्हणजेच एकाहत्तर टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे. मानवी कृतींमुळे महासागराचे प्रदूषण होत आहे. मानवी कृतींमध्ये शहरांमधील घनकचरा सागरजलात टाकणे, जहाजातून टाकले जाणारे साहित्य, तेल गळती, मासेमारीचा अतिरेक, खारफुटी जंगलतोड, पाणसुरुंगामुळे विध्वंस तसेच सांडपाणी सोडणे इत्यादींचा समावेश होतो. समुद्रातील उत्खनन हे देखील सागरी प्रदूषणास कारणीभूत ठरते.
सागर जल प्रदूषणामुळे अनेक जलचर नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. उदाहरणार्थ निळा देवमासा, समुद्री कासव, डॉल्फिन. पृथ्वीवर जमिनीपेक्षा पाण्याचे प्रमाण जास्त आहे, म्हणून पृथ्वीला जलग्रह असेही म्हणतात. साठ अंश दक्षिण अक्षवृत्तापासून अंटार्क्टिक खंडाच्या किनारपट्टीच्या जलभागाला दक्षिण महासागर असे म्हणतात. पाणी कोणत्याही स्वरूपात असले तरी सजीवांसाठी वरदान आहे. मानवाला ज्ञात असलेल्या ग्रहांमध्ये सजीवसृष्टी फक्त पृथ्वीवर आढळते.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.